जय महाराष्ट्र मित्रांनो, आज महागाव येथे छकडी स्पर्धा आहे, त्यासाठी आपण चाललोय. आज शौर्य पण आलंय, भेटूया घाटावरती. ते आलोय आपण.
फायनल सम्राट
खाली आलोय मंडळी, बघू शकता गर्दी तुम्ही.
आपलं मनपूर्वक स्वागत. आपल्याला विनंती आहे स्टेजवर या.
आता पळायला मास्तर सुटत आहे आता. बैल बघा कसा निवांत बसलाय. रोमन चाललाय खाली आता पळायला. परशाला आणलं आताच खाली.
मित्रांनो, पवनानगर येथे सेकंद घाट चालू आहे, बघू शकता तुम्ही. थोड्याच वेळात फायनल चालू होते.
फायनल वाले सज्ज आहेत का फायनल?
फायनल चालू झाली आता.
फायनल हे सेपरेट दिले जाईल. जर दोन मिले पॉईंट जर या ठिकाणी जर एकत्र आले तर फायनल विभागात दिले जाईल, परंतु
लक्ष चाललंय फायनलला. फायनल चालू झाली आहे, गाडी झोपत आहे, बघू शकता गर्दी.
याच्यानंतर सिरियलच्या गाड्याचं टोकन येऊ द्या,
मॉन्स्टर लक्ष चाललंय खाली फायनलला.
टोकन येऊ द्या. देवगडगावचे प्रसिद्ध गाडा मालक आणि फायनल सम्राट हिंदकेसरी गाडा मालक आमचे काका विजय शेठ लक्ष्मण देशमुख आपण या ठिकाणी सकाळपासून गाडा बैलांसह उपस्थित.
परशा पण फायनलला चाललंय. आज गाडी बसली फायनलला. मिल्का पण आहे.
काका आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि काका फायनलची तयारी करायची.
त्याला सपायला आणि हा परशा मारतोय.
गुलाल झालाय तर आज लय दिसतोय तो डेंजर.
आज मित्रांनो 4 नंबर फायनल झाली आपली. परशासोबत मिल्खा होता, दोघंही चांगले पडले, 4 नंबर झाली. मित्रांनो आज आपली 4 नंबर फायनल झाली आहे, बघू शकता. अनिकेत आहे, अनिकेत आपली ह्याबद्दल काय रिॲक्शन आहे?
बरं वाटलं आज पहिल्या राऊंडला नव्हतो तर मी आज परशाची गाडी बघायच भेटले नाही, तर शेवटी फायनलला मी आलो. अभ्यास सगळं उरकला आणि चला पप्पाला म्हणलं चला फायनलला. पप्पान खुशी खुशीत म्हणले चला. मग सोबत मयूर दादा, सौरभ दादा ही सगळी आपल्या परशाची फायनल बघायला. बरं वाटलं, खुश झालो. मिल्खा पण पळाला त्याला जोडला बाई. असंच पळावी अशी आपली विनंती. परशासाठी सपोर्ट करा. लवकर कमबॅक होतोय बाईला, तर हळूहळू कमबॅक होतोय. कारण तो अजून जेवढा पळतोय, जेवढा जीव लावून पळतोय तर पळू द्या, आपण काय म्हणू शकत.
धन्यवाद आपली रिॲक्शन दिल्याबद्दल अनिकेत शेठ. शंभू आपली काय रिॲक्शन आहे? देवा शेठ आपली काय रिॲक्शन आहे? देवा शेठची रिॲक्शन आहे. ओमकार आपली काय?
एकदम मजेत वाटलं. भरपूर दिवसांनी आज आमचा 4 नंबर झाला.
मित्रांनो आता आम्ही घरी चाललोय. आता आम्ही पवनानगर येथे कॉलनीमध्ये जाऊ, घरी बघू घरच्यांची पण काय रिॲक्शन आहे.
तुला नाही आला ना म्हणून जळतोय का आता?
परशाला आज ट्रॉफी आणि कूलर भेटलाय, फ्रेम पण भेटले आणि घड्याळ पण भेटले. बघू शकता परशाला. आणि जी परशाची मालकीन आहे ती इथे. आई तुला कसं वाटतं 4 नंबर फायनल झाली इथं?
चांगलं वाटतं.
हा चांगलं वाटतंय आईला, चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतं. हा.
परशा बघा घरी आल्यावर तो लय मारतो,
तो कुणाचा नसतो, कुणाचाच नसतो तो घरी आल्यावर.
राजा होतो तो डायरेक्ट. <laughs> भेटू मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये.